नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांची चर्चा ही जोरदार चालू आहे. याचं कारण म्हणजे jarange patil सध्या मुंबईला जाण्याच्या तयारीत आहेत. मुंबईला लाखोंचा समाज हा घेऊन जाण्याच्या तयारीत आहेत आणि या सगळी जरी तयारी असली तरी सुद्धा याच्या मागे कुठंतरी jarange patil आंदोलन स्थगित करतील की काय, jarange patil ऐनवेळी सांगतील की काय आपल्याला आता मुंबईला जायचं नाही, असा सुद्धा संभ्रम काही लोकांच्या मनात आहे. आणि जरांगे पाटलांनी आज एक गोष्ट बोलून दाखवली की तुम्ही मुंबईला येण्याची गरज नाही, तुम्ही मुंबईला येऊ नका. ते कोणासाठी सांगितलं आणि जरांगे पाटलांविषयी आता जे काय सध्या चालू आहे त्यामध्ये jarange patil खरंच मुंबईला जातील तर आरक्षण मिळू शकतं का किंवा मुंबईला कोणाला यायला नाही सांगितले आहे, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, आपण जर पाहिलं jarange patil आता सध्या वेगवेगळ्या जिल्ह्यांनी हिंडतायत. बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, या सगळ्या जिल्ह्यांनी त्यांचे दौरे झालेले आहेत. त्यामध्ये प्रत्येक गावोगावी जाऊन चावडी बैठका झालेल्या आहेत. मराठा सेवक असतील किंवा स्वतः jarange patil हे सुद्धा तिथे जाऊन आलेले आहेत आणि यांच्या मार्फत ते कळवतायत किंवा सांगतायत की अशा गोष्टी आपल्याला पुढं करायच्या आहेत, मुंबईला जाऊन हे करायचं आहे आणि या तारखेला निघायचं आहे. हे सगळं नियोजन त्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. मात्र पाटलांनी आता सध्या एक प्रेस कॉन्फरन्स घेतली किंवा प्रेसशी बोलताना सांगितलेलं आहे की जे काही माय माऊली म्हणजेच महिला आहेत त्या महिलांनी यायची गरज नाहीये, महिलांनी कुठेही मुंबईला येऊ नका, पावसाचे दिवस आहेत, तुमचे हाल होतील, अशा प्रकारचं पाटलांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून jarange पाटलांनी कुठेही आंदोलन स्थगित करण्याचे निर्णय किंवा संकेत दिलेले नाही आहेत. आता बरेच जण आपण जे व्हिडिओ बनवले पाठीमागचे जे काही जरांगे पाटलांचे व्हिडिओ आपण बनवले आहेत त्या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांनी अशा प्रकारचं सांगितलेलं आहे की 25 तारखेला आंदोलन स्थगित होणार आहे, आंदोलन लवकरच स्थगित होईल आणि कुठेही jarange patil जाणार नाहीत. जसं की निवडणुकीच्या वेळेस निवडणुकीचे उमेदवार ही माघार घेतली आणि निवडणूक ही वेग माघार घेतल्यामुळे निवडणूक पुन्हा परत मराठा समाज विखुरला गेला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी आंदोलन हे स्थगित होईल, आंदोलनाला गालबोट लागेल आणि jarange patil जे आज हिंडतायत ते सगळं काही वायाला जाणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून असा संभ्रम आता डोक्यात निर्माण व्हायला लागलेला आहे, बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे.
की jarange patil जाणार की नाही जाणार, की मुंबई दौरा रद्द होणार, असं सुद्धा संभ्रम हे काही लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहे. म्हणून यामध्ये या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगण्यात येत आहे की जरांगे पाटलांनी कुठेही निर्णय घेतलेला नाही आणि घेणार सुद्धा नाहीयेत. jarange patil आता थेट मुंबईमध्येच आपल्याला जाताना पाहायला मिळतील. प्रशासन त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करू शकतं. आसपासचे जे लोक आहेत, पोलीस प्रशासन असतील, कलेक्टर असतील किंवा आपले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांच्यावर मात्र प्रेशर राहणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये प्रेशर राहणार आहे. कारण मुंबईमध्ये आपण जर विचार केला, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बोललो तसं मुंबईमध्ये भरपूर पाऊस राहणार आहे. सध्या पावसाचे दिवस आहेत. मुंबई सोडा, महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठंतरी जरांगे पाटलांना चिंता करण्याची गरज आहे. आणि जरांगे पाटलांना चिंता करण्याची गरज याच्यामुळे आहे की जर हे लोक जर आपण तिथं नेले तर त्या लोकांची सोय कशा प्रकारे होईल, रस्त्यावर कुठं राहतील, याची चिंता सुद्धा पाटलांना असेल, हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्या व्हिडिओ खाली बऱ्याच कमेंट आल्या आणि त्यामध्ये लोकांनी सांगितलं की jarange patil जाणार नाहीत किंवा jarange patil जर गेले तर तिथे वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतील, तुम्हाला लॉज बुक करावं लागतील किंवा जे विरोधक लोक अशा प्रकारचे कमेंट करून त्यांनी बोललेले आहेत. पण याच्याकडे न लक्ष देता कुठंतरी जरांगे पाटलांनी आता ठोस निर्णय घेतलेला आहे आणि कुठंतरी आता समाजासाठी लढण्याचा निर्धार, हा संघर्ष पुढे चालू ठेवण्याचा निर्धार या jarange patil नावाच्या माणसाने घेतलेला असल्यामुळे जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी मराठा समाज हा लाखोंशी जाणार आहे आणि मुंबई दौऱ्यामध्ये काम फत्ते करून येणार आहे असं लोक बोलत आहेत. कारण महिलांना जर तिथं नेलं तर महिलांची जी काय तारांबळ होणार आहे, आपण जर पाहिलं महिलांच्या पाठीमागे व्याप असतो, संसार असतो आणि संसारात सोडून जर तिथे यायचं म्हटलं तर माणसं सुद्धा रिकामे नसतात. मात्र माणसं जाऊ शकतात, बाहेर हिंडू शकतात आणि थेट जर आव्हान जर आलं तर त्या आव्हानाला पेलण्याचं काम हे माणसं, पुरुष करू शकतात. त्याच्यामुळे महिलांना घरी बसण्याचे संकेत किंवा आदेश जरांगे पाटलांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे मुंबईत जर jarange patil पोहोचले तर आरक्षण मिळू शकतं का? आणि आरक्षण मिळालं तर नक्कीच गुलाल तर उधळणारच आहे. मात्र या सगळ्यामध्ये आनंद जास्त कोणाला होईल आणि दुःख कोणाला होईल, कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.